राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीमधील सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून गंगाखेड मार्केटमध्ये सोयाबीनला सर्वाधिक 5400 रुपयांचा भाव मिळतोय. खरीपाचा पेरा यावर्षी घटल्यानं बाजारभावात मोठी वाढ होण्याची शक्यता त्या ठिकाणी वर्तवली गेली. गंगाखेड बाजार समितीसोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, निलंगा बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर बाजार समिती असेल, मूर्तिजापूर असेल, अकोला असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहिजे असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी गंगाखेड. आवक झाली बघा 23 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 5350 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय गंगाखेड बाजार समितीमध्ये 5400 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी जालना. आवक झाली बघा या ठिकाणी 93 क्विंटल, कमीत कमीचा दर मिळतोय या ठिकाणी 3011 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव भेटतोय जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4250 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा 667 क्विंटल, कमीत कमी बाजारभाव मिळतोय 4000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 4267 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, हे सोयाबीनचे कमाल आणि किमान दर आहेत. यानंतरची बाजार समिती आहे अकोला. आवक झाली बघा 408 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4230 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती या ठिकाणी लातूर. आवक झाली बघा 4357 क्विंटल, कमीत कमी बाजार मिळतोय 4200 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय लातूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4380 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, हे सोयाबीनचे कमाल आणि किमान दर आहेत. यानंतरची बाजार समिती आहे महत्त्वाची बाजार समिती मंगळूर पीर. आवक झाली बघा 500 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3750 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय मंगळूर पीर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4450 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे या ठिकाणी मलकापूर. सोयाबीनसाठी अतिशय प्रख्यात अशी बाजार समिती. आवक झाली बघा फक्त 150 क्विंटल, आवक कमी झालेली आहे. कमीत कमी दर मिळतो 3360 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 4305 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती या ठिकाणी बाभुळगाव. बाभुळगाव एक प्रख्यात बाजार समिती सोयाबीनसाठी ओळखली जाते. आवक झाली बघा 250 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो 3901 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो 4450 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर अकोला. या ठिकाणी आवक होते 200 क्विंटल, आवक फारच कमी झाली आहे. कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी 4000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय मूर्तिजापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4300 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी वाशिम. आवक झाली बघा 300 क्विंटल, आवक फारच कमी झाली आहे. कमीत कमी दर मिळतोय 4000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 4450 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, हे सोयाबीनचे कमाल आणि किमान दर होते.